नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. स्वर्गीय संतोष देशमुख यांचे कुटुंबीय पोलीस स्थानकात चौकशीसाठी गेले असता त्यांना धमकी देण्यात आली, त्यांचा अपमान करण्यात आला. मात्र यापुढे या कुटुंबियांना धक्का जरी लागला, त्यांना काही त्रास झाला तर धनंजय मुंडेंना रस्त्याने फिरू देणार नाही, असा इशारा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सभेला संबोधित करताना दिला. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा या मागणीसाठी परभणीत 4 जानेवारी रोजी मूकमोर्चा काढण्यात आला. मूकमोर्चाचे रूपांतर सभेत झाल्यानंतर या सभेला जरांगे पाटील यांच्यासह इतर मान्यवरांनी संबोधित केले. अस्मितेचा प्रश्न जर उपस्थित होत असेल आणि समाज बांधवांचे खून होत असतील तर पुढचं पाऊल आम्हाला उचलावं लागेल. आज देशमुख कुटुंबियांची दयनीय अवस्था आहे. त्यांच्या उदरनिर्वाहाचे साधन संपलं आहे. या प्रकरणातील आरोपी हे पुण्यातूनच अटक केले जात आहेत. यांना आश्रय कोण देतंय याची चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे खंडणी आणि हत्या प्रकरणातील दोषींची नार्को टेस्ट झाली पाहिजे, अशी मागणी देखील जरांगे पाटील यांनी केली. जर कायद्याने तुम्हाला न्याय नाही मिळाला तर तुमचा भाऊ म्हणून आपण आणि समाज बांधव आपल्याला न्याय मिळवून देऊ, असा विश्वास त्यांनी देशमुख कुटुंबियांना दिला. यावेळी बोलताना संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील म्हणाले,
बोलले, मी जास्त बोलत नाही, पण एक मात्र सांगतो, एक मात्र नक्की सांगणार आहे की संतोष भैयाला ज्यावेळेस ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं, धमकी देण्यात आलं, बरोबर आहे ना? कालच ना, परवा. मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही, कारण माझा स्वभाव आहे, मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही. पण यापुढं आमचे संतोष भैया तर आता गेलेतच, पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंढेला रस्त्याने सुद्धा फिरू देणार नाही.
यावेळी बोलताना आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणातील आरोपींवर मोक्का कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत परभणीतील मारहाण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केली. यावेळी बोलताना खासदार संजय जाधव यांनी अशा घटना पुन्हा घडू नयेत याची खबरदारी घ्यावी लागेल असे सांगून सध्याची परिस्थिती ही वादळापूर्वीची शांतता आहे, या परिस्थितीला हलक्यात घेऊ नका असं आवाहन देखील त्यांनी केलं. सर्वसामान्यांना त्रास देणारं परळी हे आता मुख्य केंद्र बनलं आहे असं सांगून बिहारपेक्षा जास्त वाळू माफिया हे परळीत आहेत असा आरोपही त्यांनी यावेळी केला. यावेळी आमदार राजेश विटेकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील सभेला संबोधित केलं. यावेळी स्वर्गीय संतोष देशमुख यांची कन्या हिने उपस्थितांना भावनिक साथ घेतली. आपण नेहमीप्रमाणे आमच्या पाठीशी आहात, यानंतरच्या काळात देखील आपण अशीच भक्कम साथ आमच्या पाठीशी द्यावी असं आवाहन तिने यावेळी केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.